नवापूर येथे पाण्यात बुडून विद्यार्थ्याचा मृत्यू, एकाला वाचवण्यात यश. नवापूर शहरालगतच्या रंगेश्वर पार्कमधील रहिवासी आणि जिल्हा परिषद शिक्षक संदीप नायका यांचा सोळा वर्षीय मुलगा हर्ष नायका याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना शहराच्या बाहेरील बाजूस असलेल्या एका मानवनिर्मित तलावात घडली. या घटनेने रंगेश्वर पार्क आणि भगतवाडी परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गणेश हिल आणि आदर्श नगरला लागून असलेल्या या भागात गौण खनिज उत्खननामुळे अनेक ठिकाणी मोठे खड्डे तयार झाले आहेत. पावसाचे पाणी साचल्याने आता या खड्ड्यांनी तलावाचे रूप घेतले आहे. याच तलावात ही दुर्दैवी घटना घडली. हर्ष नायका हा त्याचा मित्र निरंजन साळुंके याच्यासोबत तलावाजवळ गेला होता. नेमक्या कोणत्या कारणाने ते तेथे गेले होते हे स्पष्ट झाले नाही. मात्र घटनेच्या ठिकाणी चष्मा, चप्पल आणि सँडल आढळल्याने ते फिरण्यासाठी गेले असावेत असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार तलावाजवळ आठ ते दहा मुले होती. हर्ष पाण्यात बुडत असताना त्याला वाचवण्यासाठी निरंजन साळुंखेने पाण्यात उडी मारली. मात्र तोही बुडण्याच्या स्थितीत असताना सोबत असलेल्या मित्रांनी आरोळ्या दिल्या. नंतर जवळच वास्तव्यास असलेले मेंढपाळ कुटुंबातील महिलांनी धाव घेत त्याला बाहेर ओढले. त्यामुळे निरंजनचा जीव वाचला, पण हर्षला वाचवता आले नाही. गंभीर अवस्थेत असलेल्या निरंजनला तातडीने नोबेल रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर त्याला पुढील उपचारासाठी सुरत येथील एका खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. हर्ष नायका हा एकुलता एक मुलगा होता आणि अभ्यासात हुशार होता. या दुर्दैवी घटनेमुळे नायका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.